सोलापूर दक्षिणचे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांनी सहकुटुंब सोलापुरातील लिटिल फ्लॉवर स्कूल या मतदान केंद्रावर बुधवारी सकाळी मतदान केलं. यावेळी त्यांच्या पत्नी तसंच सोबत रोहन देशमुख हे देखील उपस्थित होते. आपला मतदानाचा हक्क बजावल्यानंतर आमदार सुभाष देशमुख यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी महायुतीनं केलेल्या ठोस कामांमुळे तसंच जनतेसाठी राबवलेल्या विकासात्मक योजनांमुळे जनता समाधानी असून पुन्हा राज्यात महायुतीच दिसेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी नागरिकांना मतदान करून लोकशाही बळकट करण्याचं आवाहन त्यांनी केलं.
लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे, तो अधिकार बजावण्याचा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. तो अधिकाराचा वापर करून मी आज मतदानासाठी आलेलो आहे. तमाम नागरिकाला या निमित्तानं नम्र विनंती आहे की प्रत्येकाने आपलं कर्तव्य म्हणून, आपली जबाबदारी म्हणून सर्वांनीच आपलं वैयक्तिक काम थोडंसं बाजूला ठेवून, महत्त्वाचं जरी असलं तर त्याच्याहीपेक्षा लोकशाहीने दिलेला जो अधिकार आहे त्याचा वापर करून आपलं कर्तव्य म्हणून सर्वांनी मतदान करावं. मला असं वाटतं की विरोधकाकडे काहीच मुद्दे नसावेत आणि म्हणून वैयक्तिक टीका करण्यापलीकडे मला तरी काही जाणवलेलं नाही. मी संपूर्ण प्रचाराच्या काळामध्ये कुणावरही टीका टिप्पणी केलेली नाही. मी गेल्या 10 वर्षात केलेलं काम, माननीय नरेंद्रभाई मोदींनी देशासाठी सोलापूरसाठी केलेलं काम, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांच्या युती सरकारने राज्यभरामध्ये केलेलं काम आणि मी माझ्या मतदारसंघातलं केलेलं काम, हीच माहिती समाजापुढं मतदारसंघात सांगितलेली आहे आणि सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला खात्री आहे, युती सरकारने केलेलं काम, व्यक्तिगत मी केलेलं मतदारसंघातलं काम, हे सर्व पाहता राज्याची जनता महायुतीला कल देईल.